भंगिले शिवताप, त्यासी न चले या प्रताप. देखता विरोधे श्रीराम रूप, येत सळकाप सर्वांगी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. ही सभा सकळ संतांची, ऋषी मुनी विरक्तांची, पंडित पाठक ज्ञानी यांची, या सकळांची येवनी आली कथे श्रुते नुन्यते पुरते करुणी हरी तुमते विनवितो असे. जमलेल्या सर्व रामभक्तांच्या चरणी साष्टांग दंडवत. ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड असे नाम सर्वांच्या अखंड मुखामध्ये राहू दे. ही सर्वासाठी सर्वात्मा सर्वेश्वर परमात्मा परमेश्वर प्रभू रामचंद्र हनुमानजी, सद्गुरू भगवान बाबा, माऊली दादा, सर्व संत यांच्या चरणी प्रार्थना. कथेला सुरुवात. अनुभव आणि संतांच्या वचनावर, संतांची पायी हा माझा विश्वास. संतांच्या पायावर विश्वास. बऱ्याच दिवस झोपणारा, लोकांच्या संपर्कात नसलेला, तरी पण कधी मधी चांगल्याच्या संगतीत राहून चांगल्याचे चार शब्द चांगले ऐकलेले, त्याच्यावर विश्वासून असलेला कुंभकर्ण त्या ठिकाणी राजा रावणाच्या आदेशावरून सर्व सेवकाच्या हात त्यांना पाठवलेले. येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, ज्यांचं वैकुंठात घर आहे ते इथं उपकारासाठी संत देवाच्या आदेशावरून आलेले. मग त्यांनी सांगण्यासाठी हायगाय करू नये, कोणी क्रोधी असू किंवा अविश्वासी असो, सांगावा म्हणून सांगत होता. म्हणजे ऐकत नाहीत ना, त्यांना सांगून काही उपयोग होत नाही. नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसे चित्त शुद्ध नाही तेथे बोध करील काही. असं चित्त जर शुद्ध नसेल, ज्या चित्तामध्ये शिरकावच नाही ज्ञानाला शिरायला, सर्व अज्ञान गच्च भरलेलं आहे आणि विकारानं बरबटलेलं जे चित्त आहे का, त्याच्यामध्ये ज्ञान शिरकाव करीत नाही. ते वरून वरून पालत्या घड्यावर पाणी टाकल्यासारखं निघून जातं आणि कष्ट करणाराचं श्रम व्यर्थ होतं. अशा प्रकारची अवस्था झाली कुंभकर्णाची. कुंभकर्णानं सांगितलं, बाबा तिथं कपटही चालत नाही, कुठला प्रयत्न चालत नाही आणि विरोध सुद्धा चालत नाही. अरे तुला अनुभव असून सुद्धा, आता अनुभव आल्यानंतर तरी माणसानं सावध व्हायला पाहिजे का नाही? आता पाकुळीला अनुभव येतोय आणि अनुभव आलेली पाकुळी मरून जातीये आणि दुसरी त्या पाकुळीचा अनुभव बघत नाही. ती पाकुळी गेली तिची इच्छा पूर्ण करायला, पण इच्छा नाही पूर्ण झाली, पण जिवंत सुद्धा राहिली नाही. दुसऱ्या पाकुळीनं बघितलंय, पतंगा दिती आलिंगन, ते तर त्याशी अचूक मरण, तैसे विषय आचरण आत्मघाता.
विषय आचरण जीवाला आत्मघाताला कारणीभूत आहे. तसं पाकुळी सारखं एक पाहतासा एकाशी दहने, सावध कार्य न व्हा त्या गुणे. एक एकाला जळायला लागलेलं बघतय तरी सुद्धा आपण उद्या जळणारे, आपण सावध व्हायला पाहिजे. त्या पाकुळीसारखं विषयी अंतकरण ज्याची आहेत का याच्या लक्षात येत नाही. अशा प्रकारची अवस्था झाली. राम शिवधनुष्याला तोडणार आहे, तुझ्या देखत तुझं काळ तोंड त्यानं केलंय, कपट कारस्थान करून तुझ्या कपटाचं निर्दळन झालंय, त्याच्या ब्रह्मत्वाची प्रचिती झोपल्या झोपल्या झोपलेला मी आणि आता उठलोय थोड्याच दिवसात मी पाहिलं नाही, ऐकलंय, नारदाच्या वचनावर विश्वासू नाही, पण तो ब्रह्म आहे हे मी ऐकून आणि नारदाचं वचन जे आहे का ते ऐकून मला ब्रह्मप्रचिती रामाच्या कार्याची आलेली आहे. अरे राक्षस मरतात आपल्याकडले एवढे विद्वान, एवढे पंडित, शास्त्र पंडित आहेत ना, शास्त्रामध्ये पंडित आहेत ते मारतात, वानर चिल्लर आहेत फराळाच्या गोष्टीत आणि ते वाचतात. सेतू बंधन दगडाचं केलंय, अरे दगड ही बुडण्याची वस्तू आहे, दगड काय तरण्याची वस्तू आहे का? हे दगड राम नामाने उदकी तारिले पाषाण हे महिमान नामाचे, तरी सुद्धा त्याला देव समजायला तयार नाही, त्याच्याबरोबर विरोध करतोस. आणि विरोध करायचं म्हणलं तर लढाई करण्याच्या अगोदरच जीव जातो का काय, अशा प्रकारची पाचर माझी झाली तरी तुला कळाना. अशा प्रकारे कुंभकर्ण त्या ठिकाणी बोलू लागला.
श्रीरामासी करितालन प्राणाते झाला शिक्षिण, रणी राणी दिदले जीवदान त्याशी शरण रिघावे.
अरे ज्याचा उपकार आहे आपल्यावर, कमीत कमी त्याच्यावर तरी अपकार करू नये, त्याची निंदा करू नये, त्याला मारण्यासाठी मारेकरी घालण्याचा प्रयत्न माणसानं करू नये ना. आणि ज्याचा उपकार आहे त्याच्या उपकाराची फेड करायला पाहिजे, आणि फेड जर नाही झाली कमीत कमी उलटून तरी पडलं नाही पाहिजे. का आपण बी तसंच वागायचं ना, आपल्याच्यानं नाही झालं तर दुसरे मारेकरी घालून त्याला संपविण्याचा प्रयत्न करायचा. कुणाला? ज्याचा उपकार आहे, ज्यानं आपल्याला जीवदान दिले, 4 दिवस आपण जग पाहायला लागलो ज्याच्यामुळे, अरे एवढा गुन्हा करून त्याच्याबरोबर युद्धाला मारण्यासाठी जाऊन आणि त्याला युद्ध करीत असताना त्यानं फक्त आपल्याला पराजय दिलाय, जीवच जी मारायचं ते सोडून दिले. एवढा गुन्हेगार असताना, जीवच मारण्याच्या लायकीचा गुन्हेगार असताना, अरे गुन्हेगार आहे म्हणून याच्या लक्षात यावा आणि इथून पुढे यानं गुन्हे करू नये, चांगलं वागावा. या उद्देशानं एवढा गुन्हेगार फक्त पराजित करून, अपमानित करून सोडून दिलाय, आणि तरी तुला मूर्खावनी वागायचं काही कळत नाही. आणि जे चांगलं सांगतंय आणि त्यालाच मारायची धमकी देतो आणि त्यालाच ब्रह्मज्ञान शिकण्याचा प्रयत्न करतो.
देवानं सांगितले दोनच मूर्ख जगामध्ये आले, कृष्णाने सांगितले. किती जणांनी मी सांगितलं पण ह्या दोन पट्ट्यांनी कुणाचंच ऐकलं नाही. एक दुर्योधन आणि दुसरा रावण. ह्या दोघा जणांना कोणी बी सांगितलंय पण ह्याने कोणाचं सुद्धा ऐकलं नाही. याला म्हणतात दुर्योधन. जे कोणाचंच ऐकत नाही का त्याला म्हणतात दुर्योधन आणि दुसरा रावण.
आत्मसत्ता ईश्वर सत्ता नित्य त्यासी नय विरोध करिता अर्पुणी सीता सख्य करी.
हो, अरे त्याच्यावर लोभ कर, सीता त्याची त्याला दे. अरे आपली वस्तू ती त्याला द्यायची का? अरे त्याचीच वस्तू त्याला द्यायची आणि त्याच्याबरोबर मित्रत्व आपल्याला करायचंय. अरे तो राम आत्मसत्ता त्याचीच आहे. चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिवीन सर्वाघटी राम. ही आत्मसत्ता आहे, सर्व ठिकाणी तो भरलेला आहे, ही आत्मसत्ता आहे. आणि मग देव ईश्वर सत्ता, वारा त्याचा अंश आहे, तो श्वास देतोय, ही ईश्वर सत्ता आहे. चाले हे शरीर कोणाची हे सत्य. किंवा महात्मा ज्योतिराव फुले आपल्या अखंडाच्या ठिकाणी सांगतात. अखंड म्हणजे जसे साधू संतांचे अभंग तसे महात्मा ज्योतिराव फुलेंचे अभंग आहेत, पण त्यांनी अभंग त्या रचनेला नाव हे दिलेलं नाही. त्याला नाव काय दिलेलं आहे? अखंड. सर्वासाठी वायू केला एक खास, देतो स्वच्छ श्वास प्राणी मात्रा. हे अखंडामध्ये महात्मा ज्योतिराव फुलांनी सांगितलेले. चंद्राविषयी निवेदन त्यांनी दिलेले. वनस्पती सहित प्राण्यांचे जीवन सर्वांचे पोषण तोच करी. महात्मा ज्योतिराव फुले आपल्या अखंडामध्ये सांगतात, चंद्राविषयी सांगतात. मग असं ईश्वर सत्ता त्याचीच आहे आणि आत्मसत्ता सुद्धा त्याचीच आहे. जीवही तो आहे आणि जीवाला श्वास देणारा वायू सुद्धा तोच आहे. हा तुझा रोकडा अनुभव आहे, तरी सुद्धा तुला कसं काय कळत नाही? काही जाणोनी नेनते करी माझे मन. तुकाराम महाराज म्हणतात ना, तसा हा जाणून नेनता होता. कशासाठी नेनता झाला होता? जाणकार असून सुद्धा नेनता झाल्याशिवाय देवाची प्राप्ती होत नाही म्हणतात.
घालून या लोटांगण सीता करोनी रामार्पण.
पण
श्रीरामा श्री घाल्या शरण सुख संपन्न सर्वदा.
शरणो हो, सर्वदा सुख संपन्न प्राप्त होईल. सुखाने श्रीमंत हो. धनाने श्रीमंत होण्यापेक्षा सुखाने माणूस श्रीमंत झाला पाहिजे. आणि सुखाने श्रीमंत होण्यासाठी उपाय माझा ऐक. मी एवढा खादाड जरी असलो आणि झोपाळी जरी असलो, पण तुझ्यापेक्षा राज्यकर्त्यापेक्षा अति हुशार आहे. मग असा लई हुशार आहे, लई सत्ताधारी, पण त्याला कवडीची अक्कल नसल्यानंतर आणि आपण सर्वसाधारण जरी असलो तर ज्ञानाने परिपूर्ण असल्यानंतर त्याला वाम मार्गातून चुकविण्यासाठी आणि चांगल्या मार्गावर आणण्यासाठी लहान माणसानं सुद्धा मोठ्या माणसाला सांगण्याचा प्रयत्न करावा. जसा मुक्ताबाईने प्रयत्न चांगदेवाला सांगण्याचा प्रयत्न केला. लोटांगण घाल, साष्टांग दंडवत घालीत मारत्रायाकड जशा स्त्रिया येतात का तसा लोटांगण घालीत जा आणि त्याची सीता त्याला देऊन टाक. सुखाने श्रीमंत होशील. धनाने श्रीमंत असून सुद्धा गुन्हेगारेस, मूर्खासारखा वागतोस, म्हणून स्वतः मरत नाहीस, सगळ्याला माराय बसलास तू, असला तू रावण आहेस, असा कुंभकर्ण त्या ठिकाणी बोलू लागला.
श्रीरामा श्री भवानी शरण, मुख्यत्वे वाचवी निज प्राण. तोची सकळ कुळ संरक्षण, आमचे हि मरण चुकेल.
हो, मुख्य धुरा जी आहे का या प्रजेचं पालन करणारी राज सत्ता ज्याच्या हातात आहे का त्यानं काय करावं?
वाचक
या देशावर जर संकट आलं त्या राजाच्या कर्तृत्वामुळं तर या प्रजेचं पालन करण्यासाठी त्या राजानं काय करावं?
पांडुरंग महाराज तांगडे, कुटी पूजक लक्ष्मण महाराज तांगडे, चिंचवड.
ज्याचा गुन्हा आहे आणि ज्याचा गुन्हा केलाय तो जर आपल्यावर रागावला आणि आपल्या प्रजेचा नाश होत असेल, आपल्या राज्याचा जर नाश होत असेल तर तो गुन्हा पत्करावा. मी गुन्हेगार आहे, तुमचं काय म्हणणं आहे? म्हणून त्यांना शरण जावा आणि म्हणावा, करा क्षमा अपराध महाराज.